फक्त 10 मिनिटात तयार होणारी ही मँगो कुल्फीची रेसिपी आहे. खायला तर अप्रतिम लागते. कसली यामध्ये आईस्क्रीम तयार होत नाहीत. जशी मार्केटमध्ये मिळते सेम तशीच बनवणार आहोत आणि झटपट होते. चला तर सुरुवात करूया. तर काय केलं आहे, कढईमध्ये अर्धा लिटर दूध तापवण्यासाठी ठेवलं आहे आणि हे आज आपण चुलीवर करणार आहोत, त्यामुळे चुलीवर कढई ठेवून घेतली. थोडंसं मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं याला उकळी काढून घ्यायची. यामध्ये ना मी बशी टाकली जेणेकरून दूध खाली उतू जाणार नाही आणि काही वेळातच तुम्ही पाहू शकता दूध छान आटलं गेलेले. दूध आटले की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार साखर टाकून घ्यायची. तर साधारणतः 2 ते 3 चमचे साखर टाकून घेत आहे. साखर छान विरघळून घ्यायची आणि नंतर कढई आपल्याला बाजूला काढून हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं ओतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही मिल्क पावडर टाकू शकता किंवा फ्रेश क्रीम टाकू शकता, पण इथे आपल्याला फक्त 2 साहित्यात बनवणार आहोत, त्यामुळे इथे झटपट होते. आता इथे ना मँगोचा मी थोडासा पल्प काढून घेतला आहे. साधारणतः एकच इथे मँगोचा मी वापर केलेला आहे आणि साईडला तर एवढ्या माशा घोंगत होत्या ना, काय सांगावा. आता हे मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे आणि ते मी 4 कप घेतलेले, ते जे चहा प्यायचे कप आहेत ना तेच इथे मी यूज केलेले आहेत आणि एक एक करून या कपामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. माशाने आज खरंच खूप परेशान केलं आहे. काही गोडाचा पदार्थ म्हटलं की माशा आजूबाजूला असतातच. आता काय केलं आहे मी साधारणतः 6 ते 7 तासासाठी हे फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवले. तर पहा 6 ते 7 तासानंतर मी हे बाहेर काढलेले. एकदम मस्तपैकी आपली आईस्क्रीम सेट झाली किंवा कुल्फी म्हणा. आता हे पेपर कप आपल्याला फाडून काढायचा आहे जेणेकरून ते आईस्क्रीम किंवा कुल्फी एकदम व्यवस्थित बाहेर निघते. तरी कुल्फीच म्हणायची कारण आपण पेपर कपमध्ये सेट करण्यासाठी ठेवली. पहा किती मस्त इझी बाहेर निघते. यामध्ये कसले आईस क्यूब तयार झाले नाहीत कारण आपण इथे दूध थोडंसं आटून ही कुल्फी बनवलेली आहे. यामध्ये एक मी स्टिक खोसून घेत आहे. तर पहा एकदम मस्त आपली मँगो कुल्फी बनवून तयार आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की घरी बनवली आणि माझ्या पिलूने तर एवढी आवडीने खाल्ली ना काय सांगू. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.